भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाहाचा सण संपूर्ण भारतात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यासाठी शिवमंदिरामध्ये जय्यत तयारी केली जाते. अनेकांच्या घरी रुद्राभिषेक आणि शिव उपासना केली जाते. शिव मंदिरामध्ये भाविकांची गर्दी असते. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री उत्सव साजरा केला जातो. असे मानले जाते की पार्वतीने भगवान शिवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि या दिवशी त्यांची तपश्चर्या सफल झाली आणि भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला. तथापि प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला मासिक शिवरात्रीचे व्रत देखील पाळले जाते आणि विशेष पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख आणि समृद्धी प्राप्त होते. महाशिवरात्री कधी असते? पंचांगानुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्दशी तिथी 8 मार्चला रात्री 9:57 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 मार्चला संध्याकाळी 6:17 समाप्त होईल. प्रदोष काळातच भगवान शिवाच्या उपासनेला विशेष महत्त्व असल्याने महाशिवरात्री हा उत्सव 8 मार्च रोजीच साजरा केला जाईल. महाशिवरात्रीला काय करावे? जर तुम्ही महाशिवरात्रीला उपवास करत असाल तर एक दिवस आधीच उपवास करण्याचा संकल्प करा. महाशिवरात्रीला सर्वात आधी सकाळी स्नान करावे आणि शिवपूजेच्या वेळी उपवास करण्याची प्रतिज्ञा घ्यावी. हा ठराव हातात अक्षता आणि पाणी घेऊन घ्यावा लागतो. महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरच अंथरूण सोडावे. त्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे. उपवासाच्या दिवशी सकाळी लवकर आंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. या दिवशी पांढरे वस्त्र परिधान करणे अत्यंत शुभ असते. महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभरात शक्य तितक्या वेळा ओम नमः शिवायचा जप करावा. सकाळी शिवलिंगावर दूध, धोत्रा, पांढरी फुले, बेलपत्र, चंदन, दही, मद्य, तूप आणि साखर अर्पण करावे. महाशिवरात्रीची विशेष पूजा रात्री केली जाते, म्हणून संध्याकाळच्या पूजेला बसण्यापूर्वी पुन्हा एकदा स्नान करावे. दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ करूनच उपवास सोडावा. महाशिवरात्रीला काय करू नये? महाशिवरात्रीचे व्रत केले नसेल तरी या दिवशी तांदूळ, गहू, डाळी असे कोणतेही अन्न खाऊ नये. या दिवशी कोणतेही मांसाहार करू नका. या दिवशी कांदा आणि लसूणपासून दूर राहा. शिवलिंगावर नारळ, जल अर्पण करू नये. त्यांचे सेवनही करू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी काळे कपडे अजिबात परिधान करू नये.
महाशिवरात्रीला भगवान शंकराची अनेक रूपात पूजा केली जाते. या दिवशी महादेवाची पूजा केल्याने भोलेनाथ भक्तांच्या जीवनात काहीही कमी पडू देत नाहीत. यासोबतच माता पार्वतीच्या कृपेने सुख समृद्धीचा आशीर्वादही प्राप्त होतो. महाशिवरात्रीला काही गोष्टीचे दान करणेही शुभ मानले जाते. महाशिवरात्रीला दान केल्यास महादेव भक्तांना इच्छित फळ देतात. तसेच भोलेनाथांची तुमच्यावर सदैव कृपा राहील. महाशिवरात्रीला पूजा पद्धतीनुसार कोणत्या वस्तूंचे दान करावे आणि त्याचे फायदे काय होतात ते जाणून घेऊया. महाशिवरात्रीला या गोष्टींचे दान करा, दुप्पट फळ मिळेल. जलदान. या दिवशी जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते. शास्त्रात जल अर्पण करणे आणि त्याचे दान करणे याला खूप महत्त्व आहे. दूध दान. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईचे दूध शिवलिंगाला अर्पण केल्याने अनेक फल प्राप्त होतात. पूजा पद्धतीनुसार या दिवशी दूध दान केल्याने घरात सुख समृद्धी येते. याशिवाय कुंडलीतील चंद्रही बलवान होतो. तूप दान. गाईच्या दुधापासून बनवलेले शुद्ध देशी तूपदान केल्याने गरिबी दूर होते आणि ज्ञान आणि बुद्धीची प्राप्त होण्यास मदत होते. काळ्या तिळाचे दान. महाशिवरात्रीला तिळाचे दान केल्याने भोलेनाथाची कृपा होते. तसेच पितृदोषाने त्रस्त असलेल्यांना भोलेनाथांच्या कृपेने या दोषापासून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी तीळ दान केल्याने शनिदोषही नाहीसा होतो, कारण शनिदेवाचे गुरु भगवान शिव आहेत. कपड्याचे दान. महाशिवरात्रीला गरिबांना आणि गरजूंना कपडे दान करा. यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि भक्तांना धनवान होण्याचा आशीर्वाद देतात असे मानले जाते. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी वस्त्रदान केल्याने आर्थिक स्थितीसुद्धा सुधारते. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. हर हर महादेव.